नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. दिनांक एक सात दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक पंच्याण्णव गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज कांदा दरामध्ये दोन रुपयांना वाढ झालेली दिसून येत आहे. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक सहाशे गाडी, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सरासरी दर एक हजार चारशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, कांदा दरामध्ये सोलापूर येथील थोडी वाढ झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.